श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. तर जानेवारी दोन हजार पंचवीस या नववर्षाला सुरुवात झाली आहे. तर आपला हा marathi पौष महिना चालू असताना या महिन्यामध्ये शाकंभरी देवीचा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हा देवीचा नवरात्र उत्सव कसा साजरा करतात, त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर वर्षभरात एकूण तीन navratri येतात. पहिली चैत्र नवरात्र, दुसरी शारदीय नवरात्र आणि तिसरी शाकंभरी नवरात्र. चैत्र नवरात्र गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असते. शारदीय नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते. तर शाकंभरी नवरात्र पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र उत्साहात साजरी केली जाते, परंतु शाकंभरी नवरात्राबद्दल अनेकांना पुरेशी माहिती नसते. काय आहे या नवरात्रीचे वैशिष्ट्य आणि ती कशी साजरी करतात याची सविस्तर माहिती ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांच्या धर्मबोध या ग्रंथातून जाणून घेऊया. यंदा सात ते तेरा जानेवारी शाकंभरी नवरात्रीचा उत्सव असणार आहे. सुरुवात देवीच्या आवडत्या वारी अर्थात मंगळवारी होत असल्याने या उत्सवाचे महत्त्व अधिक वाढले आहे. पौष शुद्ध सप्तमीच्या दिवशी शाकंभरी देवीचे नवरात्र सुरू होते. याचे सारे पूजाविधी हे अश्विनातील देवी नवरात्रीसारखेच आहेत. अनेक देवस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचे दुसरे नाव बनशंकरी असे आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बादामी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. तर आता आपण शाकंभरी नवरात्रीची कथा कशी आहे ती बघूया.
देवी भागवतामध्ये देवीच्या उत उत्पत्तीची कथा आहे. त्यानुसार एकदा आपल्या देशात अव अवर्षणामुळे लोक अन्नपाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडून गेले. त्यांच्या या दीनस्थितीने देवीला त्यांची दया आली. त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या. त्या या मरणासन्न जनांना प्रेमाने खाऊ घालून देवीचे देवीने त्यांचे प्राण वाचवले. म्हणून तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झाले. अशी क्षुधाशांती करणारी देवी म्हणून तिची प्रार्थना करूया. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. महाभारतातील वनपर्वामध्ये देवीने केवळ पालेभाज्या खाऊन एक हजार वर्षे तप केले, म्हणून तिला शाकंभरी हे नाव मिळाले अशी कथा आहे. शाकंभरी देवीचा नैवेद्य कसा आहे हे आता आपण बघू. ज्यांची ही कुलदेवता आहे ती मंडळी पौष शुल्क शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्रोत्सव भक्तिपूर्वक साजरा करतात. पौष पौर्णिमेला देवीला साठ भाज्या आणि साठी कोशिंबिरीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हणतात. अलीकडच्या काळात आरोग्याबद्दल समाज सजग झाला आहे. आहाराचे संतुलन आणि वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहारतज्ज्ञ देखील फळे, भाज्या, कोथिंबीर, भाज्यांचे, फळांचे रस घेण्याचा सल्ला देतात आणि लोक ऐकतातही. शाकंभरी नवरात्रीनिमित्त असाही एक संकल्प करूया. तर शाकंभरी नवरात्रीनिमित्त मुद्दाम नऊ दिवस विविध भाज्या मुद्दाम आहारात समाविष्ट कराव्यात, तसेच इतरांनाही रस स्वरूपात द्याव्यात. ही एवढी सोपी गोष्ट व्रत म्हणून कोणालाही करता येणे सहज शक्य आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही हे व्रत हितकारक आहे. चला तर जय माता दी म्हणत शाकंभरी देवीचा उत्साह साजरा करूया आणि आरोग्याचे सवर संवर्धन करूया. ही नवरात्रीची पूजा केल्याने कोणते फळ मिळते? जो भक्त मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना करतो त्याला लवकरच अन्न, पान आणि अमृत स्वरूपात अक्षय फळ प्राप्त होते. देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्याच्या सर्व सर्व मनोकामना पूर्ण होतात.
तसेच पूजेची मांडणी कशी करावी हे आता आपण बघू. पौष महिन्याच्या अष्टमी तिथीला सकाळी उठून स्नान करावे. प्रथम गणेशाची आराधना करावी आणि नंतर मातेला शाकंभरीचे ध्यान करावे. लाकडी पाटावर लाल कपडा घालून आईची मूर्ती किंवा फोटो ठेवा. ताजी फळे आणि हंगामी भाज्या पूजेभोवती चौबाजूने ठेवा. गंगाजल शिंपडून देवीची पूजा करा. तिच्या प्रसादात खीर, पुरी, फळे, वनस्पती, भाज्या, खडीसाखर, मिठाई, मेवा यांचा नैवेद्य अर्पण करा. देवीला पवित्र अन्न अर्पण करा आणि तिची आरती करा.